नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. ती की राहणार आहे आपली 2024च्या पावसाची. 2024चा पावसाळा नेमका कशा प्रकारचा राहणार आहे, 2024मध्ये पावसाची सरासरी किती असेल, पाऊस किती प्रमाणात पडेल व कुठं कशा प्रकारचा पाऊस होईल, किती प्रमाणात होईल याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. कारण की यंदा जे आहे महाराष्ट्रासह 23 राज्यामध्ये सरासरीपेक्षा जास्तीचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे आणि पावसाला लवकर या ठिकाणी यावर्षी जे आहे सुरुवात होणार आहे असा अंदाज जो आहे तो व्यक्त करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी स्कायमेटने दिलेला अंदाज, त्याचबरोबर हवामान खात्याचा अंदाज व पंजाब डख हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला अंदाज याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी आहे 2024च्या पावसाळ्याची ती तुम्हाला सविस्तरपणे त्या ठिकाणी कळून येईल. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. यंदा महाराष्ट्रासह 23 राज्यामध्ये धो धो असा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. स्कायमेटने जो अंदाज दिलेला आहे त्यानुसार जून ते सप्टेंबरमध्ये देशभरात सरासरी पावसाची शक्यता आहे. जून ते सप्टेंबर दरम्यानच आपल्याला सरासरी एवढा पाऊस त्या ठिकाणी पडलेला त्या ठिकाणी राज्यामध्ये दिसून येणार आहे, भारतामध्ये दिसून येणार आहे. यंदाच्या वर्षी महाराष्ट्रासह देशातील 23 राज्यांमध्ये या पावसाची दमदार त्या ठिकाणी सक्रियता असणार आहे. तसेच जून ते सप्टेंबर या कालावधीत देशाच्या सरासरी ते सामान्य प्रमाणात पाऊस पडणार असल्याचा अंदाज स्कायमेटने त्या ठिकाणी वर्तवून दिलेला आहे. 96 ते 104% दरम्यान झालेला पाऊस हा सामान्य किंवा सरासरी प्रमाणातील असतो. पावसाळ्याच्या सुरुवातीस अल निनोच्या कारणांमुळे पावसाचे प्रमाण कमी असू शकते, मात्र नंतर हळूहळू पावसाचे प्रमाण सामान्य होईल असे स्कायमेटच्या व्यवस्थापकीय संचालक जतीन सिंग यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. देशातील 70 ते 80% शेती ही पावसावरच अवलंबून आहे. त्यामुळे यंदाचा जो पावसाळा आहे तो शेतकऱ्यांसाठी सुखकारक त्या ठिकाणी आनंददायक असा ठरणार आहे. चांगला पाऊस झाल्यास त्यामुळे शेतीशी संबंधित सर्वच गोष्टीचे उत्पन्न देखील वाढेल, त्यातून अर्थव्यवस्था देखील आपल्या देशाची ही मजबूत होईल. त्यामुळे या वर्षीचा पावसाळा हा शेतकऱ्यांसाठी चांगला ठरण्याचे संकेत त्या ठिकाणी देण्यात येत आहेत. आता सध्या जे आहे देशभरामध्ये तीव्र तीव्र अशी उष्णतेची लाट आहे. ही उष्णतेची लाट आपल्याला विदर्भ, मराठवाडा यासह अनेक भागांमध्ये बघायला मिळते. या ठिकाणी मे महिना जो आहे तो अतिशय जास्त तापणार असून जून महिन्याच्या सुरुवातीलाच आपल्याला त्या ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली दिसून येईल. म्हणजेच की यंदाचा पावसाळा हा लवकर सुरू होण्याचे संकेत या ठिकाणी देण्यात आलेले आहेत.
कोणत्या राज्यामध्ये कशा प्रकारचा पाऊस राहील? स्कायमेटच्या अंदाजानुसार महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लडाख, उत्तराखंड, गोवा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, त्यानंतर पुदुचेरी, दादरा आणि नगर हवेली, दमन व दीव, लक्षद्वीप या भागांमध्ये भरपूर अशा प्रकारचा पाऊस होणार आहे. हे एवढे जे भाग मी तुम्हाला सांगितले, राज्य जे या ठिकाणी सांगितले, या राज्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्तीचा पाऊस आपल्याला बरसताना त्या ठिकाणी दिसून येईल. पुन्हा मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो कोणत्या राज्यांमध्ये, तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा समावेश आहे. महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, गुजरात, पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लडाख, उत्तराखंड, गोवा, आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, पुदुचेरी, दादरा आणि नगर हवेली, दमन व दीव, लक्षद्वीप या भागांमध्ये अतिशय चांगला असा प्रकारचा पावसाळा त्या ठिकाणी होणार आहे. मात्र या ठिकाणी या राज्यांमध्ये चांगला पाऊस असताना काही राज्यांमध्ये आपल्याला पावसाचं प्रमाण कमी देखील दिसून येईल. तर ती नेमकी राज्य कुठली असणार आहेत? तर बिहार, झारखंड, ओडिशा, पश्चिम बंगाल हे जी चार राज्य आहेत, बिहार, झारखंड, ओडिशा आणि पश्चिम बंगाल या भागांमध्ये, या राज्यांमध्ये जुलै ते ऑगस्ट दरम्यान कमी पाऊस होईल. त्यानंतर सामान्य प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र ही चार राज्ये सोडता इतरत्र सर्व राज्यांमध्ये आपल्याला चांगला भरपूर अशा प्रकारचा पावसाळा त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मार्च जो आहे 2024 हा अतिशय उष्ण ठरलेला आहे, कारण की अल निनो आणि हवामान बदलामुळे यंदाचा जो मार्च होता तो आजवरचा सर्वाधिक उष्ण महिना ठरल्याचे युरोपियन युनियनच्या हवामानविषयक संस्थेने स्पष्ट केले. विशेष म्हणजे मागील जून महिन्यापासून मार्चपर्यंत सलग 10 महिने विक्रमी तापमान राहिले आहे. मार्चचे सरासरी तापमान 1850 ते 1900च्या दरम्यानच्या तुलनेत 1.68 अंशाने अधिक आहे. त्यामुळं जे आहे या वर्षीचा उन्हाळा अतिशय त्या ठिकाणी कडक असल्यामुळं पावसाच्या सक्रियतेसुद्धा लवकर त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. म्हणजेच की जून महिन्याच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यामध्येच आपल्याला पावसाला त्या ठिकाणी सुरुवात झालेली दिसून येईल, पावसाळ्याला सुरुवात झालेली दिसून येईल. तर अशा प्रकारे जे आहे 2024चा पावसाळा असणार आहे, यंदाचा पावसाळा राहणार आहे. तर हीच माहिती तुमच्यापर्यंत या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून मी पोहोचवली. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा आणि चॅनलशी जुळलेले राहा, जेणेकरून पावसाचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.